सर्वसाधारणपणे काँग्रेस पक्षाचे जे नेते भाई असतील तटकरे असतील मी त्याच्यामध्ये होतो आपला मुंडे धनंजय वगैरे टेन्टिव्हली असं ठरलं होतं की उद्या मीटिंग घेऊन सी एल पी ची सुनीत्रा ताईंचे जे आहे नाव आपण सी एल पी लिडर म्हणून फायनल करायचं आहे तर ते अजून पत्र वगैरे काय त्यांनी काही निघालं नाहीये कशासाठी थांबले कारण था कदाचित था। जे आहेत दुखवटा वगैरे असतो सुतक असतो मग तीन दिवसानंतर ते बाहेर पडणार का दहा दिवसानंतर सम टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि स्वतः तटकरे आणि भाई त्याच्यामध्ये लक्ष घालत आहेत काय पण बाकी बघू आता काय होतंय तास दोन तासामध्ये आपल्याला कळेल दोन राष्ट्रवादी दिलेली करत आहे नेमकं खरं काय आहे राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की अजितदा शब्द दिला होता आहे नेत्यांची इच्छा मला नेत्याने काही सांगितलेली नाही त्याच्यामुळे आज आमच्या समोर प्रश्न काय आहे की सी एल पी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या नंतर ज्या आहेत आज ते फार आवश्यक आहे ताबडतोब राष्ट्रीय अध्यक्ष पार्टीचे पण सरित्र पवार आहे का मी तुम्हाला काय सांगितलं आज सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे जी ताबडतोब आम्हाला करायला पाहिजे कारण सरकारी पक्ष उपमुख्यमंत्री पद बसायचं आहे लोक चालवायचे आहे सरकार चालवायचं आहे त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे पक्ष जे आहेत पक्षाचा नेता म्हणून आपल्याला ते अगोदर करत त्याला प्रायोरिटी देण्यात येत आहे <laughs>